नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण एक महत्त्वपूर्ण असा अपडेट घेऊन आलो आहे. तर यामध्ये भरतीबद्दल असा एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. तर लाडकी बहीण योजनेबद्दल हा महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेमार्फत नोकरीची भरती उपलब्ध होणार आहे. तर नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. तर मंडळी, कशा प्रकारे नोकरी असणार आहे, कुठे तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर याचा अर्ज करायचा कुठे, याचा ऑफिशियल अपडेट काही आलेला नाही, पण नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. यासाठी जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, जे काही तुम्ही ज्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेलं होतं त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे वर्क आहे ते चालू होणार आहे आणि ते वर्क आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये चालू होणार आहे. तर ते कशा प्रकारे असणार आहे याचा संपूर्ण अपडेट आहे तो आपल्या चॅनलवर येणार आहे. तर याचा संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तो तुम्हाला लगेच मिळेल. तर अशा प्रकारे मंडळी, जो काही लाडकी बहीण योजनेमार्फत जो काही भरती नोकरीची संधी उपलब्ध होणार, ही संधी सर्वांसाठी असणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला अपडेट घेणं महत्त्वाचं आहे. तर कधी अर्ज भरणं चालू होणार आहे, कुठे अर्ज करावा लागणार, कोणती लिंक असणार आहे, त्याचं संपूर्ण ऑफिशियल अपडेट आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आणि बेल आयकॉन प्रेस करायचे आहे. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण आणि संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल, लाडकी बहीण योजनेमार्फत जी नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे याचा संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.